नमस्कार, मी यशपाल तांबोळे. सध्या मी उभा आहे पंढरपुरातील ऐतिहासिक असलेल्या अहिल्यादेवी होळकर यांच्या वाड्यामध्ये आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत रोहितदादा पवार हे त्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आज आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहे. अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये ते या ठिकाणी संवाद करणार आहे.
विठोबारायाचं दर्शन घेतलं आणि नेहमी नेहमी मी इथं आलेलो आहे. जेव्हा इलेक्शन जिंकलो तेव्हा मी आलेलो लहानपणीपासून इथं आणि आज सुद्धा आलेलो आहे. आज अख्ख्या देशामध्ये आपण जर बघितलं तर प्राणप्रतिष्ठा उत्सव हा चांगल्या हेतूतून जोमाने तिथं साजरा केला जातोय. आम्ही सुद्धा आमच्या परीने सहभाग तिथं घेत आहोत. आम्ही दुसरीकडे कुठं जाण्यापेक्षा या राज्याचं दैवत म्हणजे विठोबारायाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. आणि या मंदिराची एक खासियत आहे, इथं कुठलाही भेदभाव नसतो, न श्रीमंत गरीब, न या जातीचा तर त्या धर्माचा. आणि त्यांचं दर्शन घेऊन प्रेरणा घेऊन इथं जिथं मी आलेलो आहे हा होळकर वाडा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी हा वाडा बांधला, इथं मंदिर बांधलं आणि या मंदिरामध्ये जे प्रभू श्रीरामाची मूर्ती आहे ते स्वतःच्या हाताने तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी तिथं प्राणप्रतिष्ठा केली. एवढी ताकद या वास्तूमध्ये, या मंदिरामध्ये आणि या परिसरामध्ये आहे. त्यातून प्रेरणा घेण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून आलेलो आहे. आणि सकाळी आरणला जेव्हा आम्ही गेलो तिथं संत सावता महाराजांचं दर्शन घेतलं. अशा पद्धतीने संत परंपरा ही या महाराष्ट्रामध्ये खूप ताकदवान आहे, त्यातूनच प्रेरणा आम्ही घेत आहोत.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर कारवाई केली जाते त्याबाबत काय?
राजकीय द्वेषातून कारवाई केली जाते. काही नेते ज्यांना लोकांनी नाकारलेलं आहे, त्या नेत्याचं काही लोकांना असं मत आलं, सत्तेतल्या लोकांना, की तुम्ही विठ्ठल कारखान्यावर कारवाई करा, मग मी तुमच्याकडे येतो. अशी कशी कंडिशन एखादी व्यक्ती काढू शकते? एक तर ज्या लोकांनी कारखाना बंद पाडला तेच लोक जर उद्या येऊन आत्ता येऊन म्हणत असतील की आम्ही तुमच्याकडे येतो पण कारखाना बंद पाडा, मग शेतकरी काय साधे आहेत का? शेतकऱ्याची ताकद काय कमी आहे का? शेतकऱ्यांनी ज्या पॅनलला निवडून दिलं, गेल्या वर्षी अनेक अडचणी असताना सुद्धा तो कारखाना तिथं अभिजित पाटील आणि ट्रस्टीजनी जे डायरेक्टर आहेत त्यांनी तो चालवला, आज सुद्धा ते चालवत आहेत. त्यामुळे उगाच राजकीय दोषातून कुणीही काही नाटक करू नये, अधिकाऱ्यांना फोन करू नये. आणि शेवटी शेतकरी जर तिथं अग्रेसर झाला आणि शेतकरी जर रस्त्यावर उतरला तर या सरकारला परवडणार नाही. ते सुद्धा अशा वास्तूला तुम्ही बंद पाडताय ज्याचं नाव विठोबा रायाच्या नावाली आहे, ते सुद्धा पंढरपूर भूमीमध्ये. त्यामुळे पंढरपूरमध्ये जे होईल ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये संदेश जाईल. त्यामुळे उगाच कुणीही या शेतकऱ्याच्या वास्तूला नादी लागू नये.
शिवापूर मतदारसंघामधून लोकसभेची निवडणुकीसंदर्भात नुकतं आपण केलं त्याविषयी.
मी विधान केलं नव्हतं. कार्यकर्त्याचं मत फक्त नेत्यांपर्यंत नेण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यांची असते आणि तेच मत मी नेत्यांपर्यंत नेलं होतं. शेवटी काँग्रेसकडे सीट जाणार का राष्ट्रवादीकडे या काही दिवसात आपल्याला कळेल आणि उमेदवार कोण असेल तेही आपल्याला कळेल. आणि जो कुठला उमेदवार असेल, राष्ट्रवादीचा असो नाही तर काँग्रेसचा, त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी. नेते जे ठरवतील ते आम्ही करू.
खूप खूप धन्यवाद. हे होते रोहित पवार, हे आमदार रोहित पवार यांनी या ठिकाणी आपल्यासोबत संवाद साधला आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की जे काही विठ्ठल सहकारी साखर कारखान्याबाबत कारवाई चालू आहे ती राजकीय द्वेषातून आणि राजकीय कुरघोड्या केल्या जात आहेत आणि अशा लोकांना जनता कधीही माफ करणार नाही असं त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. त्याचबरोबर सोलापूर लोकसभेचा तिढा सोडवण्याबाबत त्यांचा जो काही निर्णय होईल त्या निर्णयावर आम्ही एकत्र असो देखील असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटले आहे. कॅमेरा जर्नलिस्ट सचिन कुलकर्णी, अशफाक तांबोळी, Rokhthok न्यूज, पंढरपूर.